आज सकाळी राहुल वर्कआउट करून जिममधून परतला तेव्हा त्याने पाहिले की सायली बागेतील रोपांना पाणी देत होती. सायलीला पाहून राहुल तिच्या दिशेने निघाला. मग अचानक थांबला. तुझं काही काम नाही तर मग तू तिच्याकडे का जातोस? तुझं काम कर. असा विचार येताच सायलीकडे जाणारी त्याची पावले थांबली. तो मागे वळला तर सायली स्वतःमध्येच हरवली होती. तसेही काल रात्रीपासून ती जरा उदासच होती. ती नॉर्मल होण्यासाठी खूप प्रयत्न करत होती. तिला इतर गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवून तिचा मूड ठीक करायचा होता, पण तसे झाले नाही. झाडांना पाणी देऊन सायली आत आली. राहुल हॉलमध्ये जुहीसोबत फोनवर गेम खेळत होता. सायलीला पाहताच जुहीने तिचा हात धरून तिला राहुलच्या शेजारी बसवले. सायलीला राहुलच्या शेजारी बसून अस्वस्थ वाटत होतं. ती पुन्हा पुन्हा बाजूला सरकत होती. राहुलला तिची अस्वस्थता जाणवत होती आणि सायलीच्या अस्वस्थ वागण्याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. तसं तर माझ्या खांद्यावर डोकं ठेवून संपूर्ण चित्रपट पाहायची. आज ही माझ्या शेजारी बसून नाटक करते. मला हे अजिबात समजत नाहीये. काल रात्रीपर्यंत सगळं ठीक होतं. आज सकाळी काय झालं हिला? राहुल सायलीच्या बदललेल्या वृत्तीबद्दल विचार करत होता तेव्हा सायली भांडे घासायचे कारण सांगून निघून जाऊ लागली. सायलीला जाताना पाहून राहुलने तिला थांबवले आणि म्हणाला, तू हिच्यासोबत थोडा वेळ घालव, मी भांडी धुतो. राहुल आहुजा भांडी धुवायला जात होता. याचे आश्चर्य वाटण्याऐवजी सायलीने काहीच प्रतिक्रिया दिली नाही आणि हे खूपच आश्चर्यकारक होते. राहुलने किचनमध्ये भांडी धुण्यास सुरुवात केली. तेवढ्यात प्रज्ञा तिथे पोचली. राहुलला भांडी धुताना पाहून ती आश्चर्याने ओरडली, Oh my God Rahul, rockstar Rahul Ahuja तर त्याच्या बायकोसाठी भांडीही धुतोय. अरे ही बातमी तर व्हायरल व्हावी. देव सर्वांना असा नवरा देवो, असा नवरा सर्वांना मिळो. प्रज्ञाच्या या ओळी ऐकून सायलीचे डोळे ओले झाले. तिला राहुलचे कालचे शब्द आठवले. तिने तिच्या वेदना हसत लपवत प्रज्ञाला म्हणाली, असं बोलू नका वहिनी. कधी कधी देव ऐकतो आणि मग फक्त पश्चाताप उरतो. प्रज्ञाने तिच्या बोलण्यावर प्रतिक्रिया दिली नाही, कारण तिने मुद्दाम सायलीला टोमणे मारले होते. पण राहुल तिच्या उत्तरावरून सायलीच्या मूडचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत होता. मिस्टर आहुजा आणि मिसेस आहुजा गच्चीवर चहा पित होते. राहुल त्यांच्याजवळ येऊन बसला. मिस्टर आहुजा, अरे सविताजी, जरा पहा, आजचा सूर्य पश्चिमेकडून उगवला आहे का? मिसेस आहुजा, मलाही असंच वाटतंय. आज राहुल येऊन बसला आहे, हे आश्चर्यकारक आहे. राहुल, आई तू पण. मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मिस्टर आहुजा, हो बोल. पप्पा, मला माहीत आहे की आपल्यात खूप अंतर आले आहे, पण मला आता तुम्हाला गमवायचे नाही. तुम्ही मला माफ कराल का? राहुलने खूप हिंमत एकवटत संकोचून विचारले.
मिस्टर आहुजा भावूक झाले. त्यांनी राहुलला मिठी मारली आणि म्हणाले, सविताजी, आपला मुलगा खरोखर बदलला आहे. मिसेस आहुजा, तेच तर. काल तो बायकोला खरेदीसाठी घेऊन गेला होता. आज तिच्यासाठी भांडी धुत आहे. पप्पांची माफी पण मागत आहे. इतका बदल. तेवढ्यात प्रभात तिथे आला आणि आईला अडवत म्हणाला, फक्त एवढेच नाही आई, तर राहुल मुंबईची ब्रँच जॉईन करणार आहे. मिस्टर आहुजा, खरंच? हा हो म्हणाला. प्रभात, हो, आज सकाळीच तो माझ्याशी बोलला आणि उद्यापासून ऑफिस जॉईन करतोय. राहुलचे अभिनंदन करून आणि त्याला मिठी मारून मिस्टर आहुजा म्हणाले, छान. तुला काही अडचण असल्यास आम्ही तुला मार्गदर्शन करण्यासाठी येथे आहोत आणि तू तुझी संगीत कारकीर्द पुढे चालू ठेवू शकशील. राहुलने होकार दिला आणि आईलाही मिठी मारली. सगळ्यांना आनंद झाला. हे सगळं होत असताना राहुल, आई, माझी आणखी एक विनंती आहे. तुम्ही लोक प्लीज अजून काही दिवस थांबा. तुमच्या येण्याने हे घर घरासारखे वाटू लागले आहे. प्लीज पप्पा, थांबा आता. मला तुमच्याबरोबर तुमच्यासोबत राहायचे आहे आणि मग मी इथली ब्रँच कशी सांभाळणार? मला तुमची आणि भैया दोघांची गरज आहे. मिसेस आहुजा आणि मिस्टर आहुजा दोघेही एकमेकांकडे बघत हसत होते. राहुल, आई बाबा, तुम्ही हसत आहात का? मिसेस आहुजा, होय, कारण तुझी पत्नी सकाळपासून हीच विनंती करत आहे. ती सकाळी बागेत चहा देण्यासाठी आली तेव्हा आणि गेल्या तीन दिवसांपासून प्रभातकडे हीच विनवणी करत होती. ते ऐकून राहुलच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. हो, ती कुटुंबाच्या प्रेमासाठी खूप आसुसलेली आहे आणि आता ते मिळाले आहे तर गमावण्याची भीती वाटते. राहुल सायलीबद्दल बोलला. मिस्टर आहुजा, मग खाली जा आणि तिला सांग की ती की तिला घाबरण्याची गरज नाही. आम्ही सध्या कुठेही जाणार नाही. राहुलने उत्साहाने विचारले, तुम्हाला म्हणायचे आहे की आता आपण एकत्र राहू? मिसेस आहुजा, सध्या तरी हो. राहुल आनंदाने पुन्हा एकदा आईला मिठी मारतो आणि म्हणतो, मी तिला सांगून येतो. तिने कालपासून खोलीत रडून रडून गंगा व्हायला लावली आहे. असं म्हणत राहुल निघून जातो. प्रभात येऊन मिसेस आहुजा शेजारी बसतो. कदाचित त्याला काहीतरी गंभीर बोलायचे होते. प्रभात, आई, आपण सगळे आज जाणार होतो ना? पप्पा, तुम्हाला माहीत आहे की तिथे जाणे किती महत्त्वाचे आहे. कदाचित आपण आपल्या कंपनीला वाचवू शकू. मिसेस आहुजा, होय, जाणार होतो, पण इथे राहणे जास्त महत्त्वाचे आहे. तुम्ही आयुष्यभर कंपनीसाठी प्रयत्न केलेत, घरासाठीही काही प्रयत्न करावे लागतील. प्रभात, म्हणजे? पप्पा, आईला काय बोलायचे आहे? गोंधळलेल्या प्रभातकडे पाहून मिसेस आहुजा यांनी आपला मुद्दा सविस्तरपणे सांगितला. हे बघ, राहुल आणि सायली किती गुंतागुंतीच्या नात्यात आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण त्या दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल भावना आहेत, म्हणूनच ते सोबत आहेत. जर आपण त्यांना असे सोडले, ते पुन्हा एकमेकांना टाळतील आणि तो गाढव नक्कीच पळून जाईल. त्यामुळे या अंतरामुळे ते कधीच एकमेकांच्या भावना समजू शकणार नाहीत.
निदान ते आपल्यामुळे दडपणाखाली राहतात. तू काल पाहिलं, माझ्या सांगण्यावरून राहुल तिच्याबरोबर शॉपिंगला गेला, नाहीतर ती एकटीच जाणार होती. आणि परत आल्यावर बघ दोघं किती आनंदात होते. म्हणूनच तुझ्या वडिलांनी आणि मी ठरवलं आहे की तुर्तास आपण इथेच राहू. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आता मलाही माझ्या लेकासुनेसोबत राहायचे आहे. मिस्टर आहुजा आणि तू कंपनीची काळजी करू नकोस. जर ही ब्रँड सेट झाली तर त्याचे सर्व शेअर्स यात गुंतवू. तसेही आता मला तिथे फक्त तोटा दिसतोय. प्रभात, म्हणजे आपण तिथून व्यवसाय इकडे हलवायचा. मिस्टर आहुजा, व्यवसाय नाही, हेड ऑफिस. इकडं नफा दुप्पट होण्याची शक्यता आहे. प्रभात, मी तुमच्याशी सहमत आहे. सध्या मी जातोय. प्रज्ञा आणि जुही इथेच राहतील. मिस्टर प्रभातने मिस्टर आणि मिसेस आहुजा यांच्या निर्णयाशी सहमती दर्शवली. ते सायली आणि राहुलसाठी एक प्रयत्न करत होते. आता नियतीने काय निर्णय घेतला हे कोणी सांगू शकत नाही. राहुल सायलीला शोधत त्यांच्या खोलीत आला तेव्हा ती तिच्या वडिलांच्या फोटोकडे पाहत होती. आज सकाळपासून राहुल सायलीकडे लक्ष देत होता. ती थोडी उदास होती. तिला तिच्या वडिलांची आठवण येत असावी असा विचार करत राहुल काही अंतरावर सायलीच्या शेजारी जाऊन बसला. कदाचित आज सकाळी हॉलमध्ये सायलीच्या अस्वस्थतेने राहुलला हे अंतर जपण्याची सूचना दिली. काकांची आठवण येते का? राहुलने हळूच विचारले. राहुलचा आवाज ऐकून सायली ड्रॉवरवर फ्रेम ठेवत तिथून उठली आणि तिचे अश्रू पुसत ती म्हणाली, नाही. फोटोवर धूळ बसली होती, ती साफ करत होते. राहुल, मग अश्रूंनी स्वच्छ करायची काय गरज होती? राहुलच्या विनोदावर कोणतीही प्रतिक्रिया न देता सायलीने थेट प्रश्न विचारला, तुला काही काम आहे का? सायलीच्या कोरड्या प्रश्नावर ॲटिट्यूड दाखवत राहुल म्हणाला, हो, मला एक चांगली बातमी सांगायची होती. सायली, सांगू शकतो? जशी तुमची आज्ञा देवीजी. तर बातमी अशी आहे की आता आपण सगळे एकत्र राहणार आहोत. सध्या कोणीही बंगलोरला जाणार नसल्याचे आईने म्हटले आहे. सगळे इथे आपल्यासोबत राहतील. राहुलने हात जोडून सगळी बातमी सांगितली. सायली, ही गोष्ट चांगली आहे. सायलीची अशी थंड प्रतिक्रिया पाहून राहुल आश्चर्यचकित झाला. आता त्याला सायलीचं वेगळं वागणं सहन होत नव्हतं, पण तरीही त्याला सायलीला वेळ द्यायचा होता. राहुल, नुसते बोलून फायदा नाही. मी म्हणतो सगळ्यांसाठी हलवा बनव. सायली, प्रज्ञावहिनी स्वयंपाकघरात आहेत, त्यांना सांग, त्या बनवतील. राहुल, का? तुझ्या हाताला काही झालंय? सायली, माझं मन नाही. राहुल सायलीसमोर उभा राहिला. मी तेच विचारतोय, काय झालं? राहुलने सायलीचा रस्ता अडवत विचारलं. सायली, काही झालं नाही. समोरून बाजूला जा, मला कपाट नीट लावायचे आहे. राहुल, नाही, आधी सांग, काही झालं नाही तर सकाळपासून तोंड का लटकवलं आहे? कुणी काही बोललं का? सायलीने त्याला बाजूला केले आणि म्हणाली, नाही, कुणी काही बोलले नाही. मला जाऊ दे राहुल. राहुलने सायलीच्या रागाचे कारण विचारले आणि म्हणाला, अचानक काय झाले? आता तर कुटुंबीयही कुठे जात नाही. जुहीही तुझ्यासोबत आहे, मग तुला काय हवे आहे? सायली, मला जे पाहिजे ते तू मला देऊ शकत नाहीस.
राहुल, तुला काय पाहिजे ते सांग. रॉकस्टार राहुल आहुजा देऊ शकत नाही असे काही नाही, एकदा सांग. सायली, राहुल प्लीज, मला सध्या हे सगळे विनोद आवडत नाही, तर प्लीज माझा रस्ता सोड आणि मला जाऊ दे. सायलीच्या चेहऱ्यावर तिची अस्वस्थता दिसत होती, तरीही ती स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तर राहुल मात्र या सगळ्यांपासून अनभिज्ञ सायलीसोबत मस्ती करत होता. राहुल, मी देऊ शकत नाही असे बोलून तू विनोद करत आहेस. आज सांग तर, मग बघ मी काय देऊ शकतो आणि काय नाही. तुला काय हवे ते सांग. आणि आता सायली हरली. काल रात्रीपासून मनात दाबून ठेवलेला तणाव ती आता सांभाळू शकली नाही आणि रागाने ती राहुलला बोलली, मला माफी पाहिजे माझ्या चुकांची, देऊ शकशील? बोल रॉकस्टार आहुजा, तू मला माफ करशील का? सायली चांगलीच चिडली होती. तिला पुन्हा नवीन भांडण सुरू करायची नव्हती, पण राहुलने तिला इरिटेट केलं आणि तिचा तणाव रागात बदलला. या सगळ्या गोष्टींना काही अर्थ नाही हे तिला माहीत होतं, पण ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही. राहुल शांत झाला. पुन्हा एकदा निशब्द, निरुत्तर आणि स्तब्ध. मी तुला बोलले होते ना, तू नाही देऊ शकत, असे म्हणत सायली पुढे सरकली. निशब्द राहुलने सायलीचा रस्ता सोडला. सायली थेट वॉशरूममध्ये गेली आणि रडू लागली. सायली, राहुल आहुजा तुला जगातल्या सगळ्या गोष्टी देऊ शकतो. कदाचित प्रत्येक परफेक्ट नवऱ्याप्रमाणे मीही तुला आकाशातले चंद्रतारे देऊ शकेन, पण सॉरी सायली, एका चांगल्या नवऱ्याप्रमाणे मी तुला माफ करू शकत नाही. राहुल दरवा दरवाजाजवळ असे बोलून निघून गेला. राहुल गेला होता. सायलीही किती वेळ रडणार, तीही तिच्या कामाला लागली. उद्यापासून तिच्या सुट्ट्याही संपत होत्या. ऑफिसचे राहिलेले कामही पूर्ण करावे लागणार होते. तसे तर सायली खूप बिझी होती, पण खरं तर तिचे मन आज राहुलने तिला बोललेल्या गोष्टींभोवतीच फिरत होते. तिच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. सायली भाजी कापत होती. जुही धावतच सायलीकडे आली. काकी काकी, हे बघ, मी तुझ्यासाठी आईस्क्रीम आणले आहे, जुही तिच्या बोबड्या बोलीत म्हणाली. सायलीने जुहीच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, अरे माझं बाळ, माझी शोना, माझ्यासाठी आईस्क्रीम आणले आहे. जुही, हो, तेही खूप लांबून आणले आहे. सायली, लांबून? कोणासोबत गेली होती माझी गुडिया? जुही, काकासोबत. सायलीने डोके वर करून पाहिले तर राहुल येत होता. त्याला पाहून सायलीला आठवले की त्याने तिला हलवा बनवायला सांगितले होते, तेव्हा तिने रागाने प्रज्ञा वहिनींवर ढकलले होते. तिच्या वागण्याबद्दल तिला वाईट वाटले आणि तिच्या कृतीबद्दल पश्चाताप झाला. पण तिला बघून ना राहुल काही बोलला ना सायली काही बोलू शकली. तेवढ्यात मिसेस आहुजा तिथे पोचल्या. मिसेस आहुजा, तुला राहुलने काही सांगितले का? हो, आणि मला खूप आनंद झाला की तुम्ही सगळे आता माझ्यासोबत राहाल. एवढं बोलून सायली उठली आणि आईला मिठी मारली. मिसेस आहुजा, बघून तर तसे वाटत नाही, तोंड का पडले आहे? सायली, नाही, मी उद्यापासून ऑफिस जॉईन करते, म्हणूनच आळशीपणा जाणवतोय. मिसेस आहुजा, मग काळजी करण्यासारखे काय आहे?
प्रज्ञा तिथेच बसली होती आणि चिडवत म्हणाली, अहो आई, आता ऑफिसला गेल्यावर ही आता येता जाता कोणाला तरी चोर नजरेने पाहू शकणार नाही, म्हणूनच ती दुःखी आहे. मिसेस आहुजाही फिरके घेत बोलू लागल्या, हो का? म्हणूनच तोही केव्हापासून तोंड पाडून हिंडत आहे. सायली, काय वहिनी, तुम्ही लोक सगळं काही माहीत असूनही असे बोलताय. प्रज्ञा, आम्हाला सर्व माहीत आहे, म्हणूनच आम्ही असे बोलत आहोत. आई, मी तुम्हाला सांगू, आप आपला राहुल किती छुपा रुस्तम आहे. मी इतके दिवस पाहते, ही किचन ओट्या किचनमध्ये रोटी बनवते तेव्हा तो येऊन तिच्या समोरच्या सोफ्यावर बसतो आणि मग त्यांचा अखिया मिलाव कभी अखिया चुराव खेळ सुरू होतो. जेव्हा त्याची नजर हटते तेव्हा ही त्याच्याकडे पाहते आणि तो पाहतो हिच्याकडे तेव्हा ही नजर फिरवते आणि स्वयंपाक करायला लागते आणि हा त्या सोफ्यावर बसतो जिथून तो थेट हिला पाहू शकेल. बेटा, मला सगळं माहीत आहे. प्रज्ञा आणि मिसेस आहुजा दोघीही सायलीला चिडवत हसायला लागतात. सायलीने लाजत, ते मी त्याच्या रागाची लेवल चेक करत असते. प्रज्ञा, आज सकाळपासून लेवल तर तो तुझ्या रागाची तपासतोय. आई, सकाळपासून पाहते मी, ही तोंड फुगवून फिरत आहे आणि हा तिच्या पुढे पुढे फिरत आहे. सायली, मिसेस आहुजा आणि प्रज्ञा तिघी हसायला लागल्या. संध्याकाळ झाली होती. सायली किचनमध्ये हलवा बनवत होती. प्रज्ञाचे बोलणे ऐकून तिला आठवत होते की कसा राहुल सकाळपासून तिचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत होता. भांडी घासत होता आणि तिच्या दुःखाचे कारणही विचारत होता. तिला खंत वाटत होती. यावेळी ती मनातल्या मनात स्वतःशीच बोलत होती, त्याला माझ्या हातचा चहाही प्यायला आवडत नाही, तरीही मला चांगले वाटावे म्हणूनच त्याने मला हलवा बनवायला सांगितले. भांडण होऊनही त्याने जुईच्या हातून माझे आवडते आईस्क्रीम पाठवले आणि विचार न करता मी माझा राग त्याच्यावर काढला. अरे, एवढा राग कशाला? त्याने मला कधी खोटी आश्वासने दिली नाहीत, स्वप्ने दाखवली नाहीत. मग कळत नाही का? काल संध्याकाळपासून राहुलचे बोलणे माझे मन दुखावत आहे. तो तुझ्यावर प्रेम करत नाही हे काही नवीन नाही. त्याने हे तुला हजार वेळा सांगितले आहे. सायली मनातल्या मनात राहुलसोबतच्या वागण्याचा पश्चाताप करत होती आणि हलवा बनवत होती. हलवा तयार झाला होता. सगळ्यांच्या खोलीत हलवा दिल्यानंतर ती राहुलला शोधू लागली. राहुल गच्चीवर उभा होता. त्याचा शोध घेत सायली तिथे पोचली. सायलीची चाहूल लागली, पण त्याने भाव दिला नाही आणि त्याची गिटार ॲडजस्ट करत राहिला. सायली शांत स्वरात म्हणाली, राहुल, तू हलव्यासाठी बोलला होता ना? मी वहिनींकडून बनवून घेईल. राहुलने कडक शब्दात उत्तर दिले, नाही राहुल, मी बनवला आहे. ते टेस्ट करून सांग, साखर ठीक आहे की नाही. सायली संकोचून म्हणाली, राहुल, आता फॅमिली थांबली आहे, त्यांना विचार, ते तुला साखर, मीठ, मिरची सगळं सांगतील. राहुलचा राग त्याच्या स्वरात स्पष्ट दिसत होता. यावेळी त्याने सायलीकडे एकदाही नजर टाकली नाही. खाली मान घालून गिटार नीट करत होता. मला तुझे मत जाणून घ्यायचे आहे, कारण मी तुझ्यासाठी बनवला आहे. असे म्हणत सायलीने हलव्याची वाटी राहुलकडे दिली. गिटार बाजूला ठेवत राहुल म्हणाला, मला कळेल एवढी महानता आहे.
एवढी महानता का दाखवतेस? एकीकडे राहुलला खूप राग आला होता तर दुसरीकडे सायलीच्या सायलीला त्याच्या रागात क्यूटपणा दिसत होता. राहुलला रागाने इकडे तिकडे फिरत असल्याचे पाहून सायली मनात म्हणाली, आज हा रागात पण खूप क्यूट दिसत आहे. राहुल तिच्या उत्तराची वाट पाहतो हे जाणून सायली म्हणाली, कारण आपल्यातील हे नाते महानतेवरच टिकले आहे. त्यामुळेच वेळोवेळी आपल्याला ही महानता दाखवावी लागते. जशी तू आज माझ्यासाठी भांडी धुवून महानता दाखवली होती. राहुलच्या टोमण्याला राहुलच्याच भाषेत उत्तर देताना सायली किती मजा सायलीला किती मजा आली हे तिच्या खोडकर हसण्यातून दिसत होतं. सायली राहुलच्या या रूपाचा खूप आनंद घेत होती. आज तो लहान मुलांसारखा रुसला होता आणि राहुलच्या या रूपाचा सायली खूप आनंद घेत होती. आज ती त्याला चिडवत मनवायला पण तयार होती. म्हणूनच राहुल इकडे तिकडे भटकत असताना ती नुसती हसत त्याच्या मागे हलव्याची वाटी घेऊन चालत होती. पण राहुलची चिडचिड वाढत होती. तो ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. सायलीचे उत्तर ऐकून तो अधिकच चिडला आणि म्हणाला, तुझ्या मनातील कचरा साफ कर. आपले नाते खैरातीच्या महानतेवर नसून धोका आणि आणि जसे तू म्हणते उपकारांवर टिकले आहे. राहुलच्या तिखट उत्तराने सायलीच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झाले नाही तर तिला खूप वेदनाही झाल्या. सायलीने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, माझ्या मनातील कचरा साफ आहे राहुल. आपले नाते खैरातीच्या महानतेवर टिकले आहे. खैरातीच्या महानतेमुळेच तू माझ्याशी लग्न केले आहे. खरं माहीत झाल्यावर सुद्धा लग्न मोडले नाही. ही ही तुझी महानताच आहे. मला माहीत आहे तू माझा किती तिरस्कार करतोस. माझी काळजी घेणे, माझ्यासाठी काम करणे, माझ्या भावनांचा आदर करणे ही तुझी महानताच तर आहे, जी मला लग्नामध्ये खैरातमध्ये मिळाली आहे. हा मी या सगळ्यांसाठी तुझा आभारी आहे. हा मी या सगळ्यांसाठी तुझी आभारी आहे, कारण मी या सगळ्यांच्या लायकीची नाही. तू मला हे बोलून दाखवायला कधीच कमी पडत नाहीस. म्हणूनच मी इच्छा असूनही हे कधीच विसरू शकत नाही. मी कसे उपकार म्हणू नको. तू तर मला आपलं मानतच नाही. बायकोचा दर्जा तर दूरची गोष्ट, तू मला तुझ्या फ्रेंडचा पण दर्जा देत नाही. तर राहुल आहुजा परकं कोणी काही करते तेव्हा त्याला उपकारच म्हणतात. हे सगळं बोलताना सायलीचा गळा भरून आला होता. तिने एका दमात हे सर्व सांगितले जे तिला जाणवते. किंवा कदाचित राहुल तिला ही सगळी जाणीव करून देतो. आणि हे सगळं किती कठीण होतं. त्या वेदना तिच्या आवाजात दिसत होत्या. राहुल, ही जी तू तक्रार करत आहे की मी तुला माझी फ्रेंड मानत नाही, मी तुला माझं समजत नाही. एक वेळ अशी होती, तुलाही चांगलं माहीत आहे. माझ्या आयुष्यात तुला काय महत्त्व होतं? पण असे असतानाही तुझी जिद्द, तू तुझ्या जिद्दीला सगळ्यात वर ठेवलं आणि मला खाली आणण्याचा प्रयत्न केला होता. मला सांग, कोणता मित्र हे करतो? मला सांग, मी तू कसं तुला माझं म्हणू? तू माझ्या पाठीत वार केलास आणि जेव्हा जेव्हा मला तुझे वास्तव आठवते तेव्हा ती जखम प्रत्येक वेळी ताजी होते आणि मला वेदना देते. सायली, हो, मग स्वतःला जखमा का देतो? स्वतःला त्रास देऊन माझे जीवन वाचवण्याचा आणखी उपकार माझ्यावर करू नको. तुझ्या उपकारांच्या ओझ्याखाली माझा जीव गुदमरतोय. हे उपकार करू नको. तुला काही करायचे असेल तर मला सोड, मला घटस्फोट दे राहुल. माझ्यावर एक शेवटचा उपकार कर. मला आणि स्वतःला या भारी बंधनातून मुक्त कर. सायली हात जोडून राहुलसमोर ढसाढसा रडत होती. रोजचे टोमणे ऐकून सायली कंटाळली होती. तिच्या स्वाभिमानापुढे तिचा संयम कमी पडला होता आणि आज पुन्हा एकदा तिने या अपमानास्पद नात्यातून मुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली. पहिले म्हणजे राहुल आधीच चिडला होता. वर सायलीने पुन्हा एकदा घटस्फोटाची मागणी केल्याने त्याचा राग गगनाला भिडला होता. तो रागाने मागे फिरला आणि सायलीचे हात धरत म्हणाला, जर मी एका कागदावर सही केली तर तू आयुष्यभर माझा चेहरा पाहण्यासाठी तडफडशील. माफी तर लांबच. तुला समजले का? राहुलचे हे रूप पाहून सायली घाबरली. सायलीने याआधी राहुलला कधीही असे पाहिले नव्हते. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता, पण डोळे कोणत्या तरी वेदनेने जड झाले होते. त्याच्याकडे बघितल्यावर तो किती तुटलेला होता हे स्पष्ट दिसत होतं. तिच्या बोलण्याने राहुल किती दुखावला होता हे सायलीला जाणवत होतं. सायलीने जसे राहुलच्या डोळ्यातल्या त्या वेदना पाहिल्या, तिला जाणवलं की आज ती खरंच खूप बोलली होती. यावेळी तिला स्वतःचाच राग येत होता. तिने क्षणाचाही विलंब न लावता राहुलला मिठी मारली आणि त्याच्या पाठीवर हात फिरवायला सुरुवात केली. यावेळी राहुल इतका संतापला होता की त्याला कळलेच नाही. दोन मिनिटांपूर्वी घटस्फोट मागणारी सायली त्याला मिठी मारून त्याच्या प्रत्येक वेदना सहन करण्यास तयार आहे. सायलीला फक्त राहुलची निराशा आणि राग शांत करायचा होता. यासाठी ती कधी त्याच्या पाठीवर हात फिरवायची तर कधी त्याच्या छातीचे चुंबन घ्यायची. तिला फक्त राहुलच्या चेहऱ्यावर शांतता पाहायची होती, ज्यासाठी ती सर्व प्रयत्न करायला तयार होती. धन्यवाद.